बातमी पुण्यातून. पुणे महापालिकेच्या आरोग्य विभागाने मोठा निर्णय घेतलाय. आरोग्य विभागाकडून शहरातील सगळ्या हॉस्पिटलला नोटीस बजावण्यात आलेली आहे. तातडीच्या उपचारासाठी कोणत्याही खासगी मोठ्या हॉस्पिटलने डिपॉझिट घेऊ नये. डिपॉझिट घेतल्याच्या तक्रारी आल्यास महापालिका थेट कारवाई करणार असल्याचं सांगण्यात आलंय. पुण्यामधील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामधील हलगर्जीपणामुळे ज्या गर्भवतीचा मृत्यू झाला त्यानंतर महापालिका ॲक्शन मोडवर आलेली पाहायला मिळते आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, आपण पाहतोय ज्या दिवशीपासून हे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामधलं प्रकरण झालेलं आहे आणि त्या दिवशीपासून वेगवेगळ्या घटना घडताना आपल्याला पाहायला मिळतात आणि आता महापालिका देखील ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. अधिकचा तपशील.
अगदी बरोबर आहे. केवळ धर्मादाय रुग्णालयच नाही तर the Bombay nursing ऍक्टच्या नियमानुसार, त्यांच्या तरतुदीनुसार कुणालाच अशा प्रकारे डिपॉझिट घेऊन उपचार करण्याचा अधिकार नाहीये.
जी
परंतु मागील काही वर्षांपासून हे नवीनच एक अर्थाने परंपरा प्रथा जी आहे ती काही मोठ्या हॉस्पिटलने चालू केलेली होती की रुग्णालयाला ऍडमिट करून घ्यायच्या अगोदर त्याकडून डिपॉझिट घ्यायचं आणि मग त्याच्यावरती उपचार सुरू करायचे.
जी
आणि आता जी आहे ती ह्या सगळ्या दीनानाथ रुग्णालयातल्या प्रकारानंतर या सगळ्याला वाचा फुटलेली आहे आणि आता सगळी यंत्रणा जी आहे ती खडबडून जागा झालेली आहे. म्हणजे याच्या पूर्वी हे सगळं होत होतं आणि हे कोणाला माहित नव्हतं असं नाही, हे सगळ्यांना माहित होतं, महापालिकेला देखील माहित होतं की डिपॉझिट घेतलं जातं अनेक रुग्णालयांमध्ये, तरी देखील अशा प्रकारच्या नोटिसा यापूर्वी कधी कोणाला पाठवल्या नाहीत.
जी
परंतु जेव्हा दीनानाथ रुग्णालयामध्ये इतका मोठा प्रकार घडला आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हळहळ व्यक्त केली, त्यानंतर आता या सगळ्यांना the Bombay nursing ऍक्टचा नियम माहीत झाला, त्याची तरतुद्या माहीत झाल्या आणि त्यानंतर आता जे आहे त्या अशा प्रकारच्या नोटिसा पुण्यातील जवळपास सगळ्याच रुग्णालयांना, हॉस्पिटलला, म्हणजे खाजगी हॉस्पिटल असतील किंवा नर्सिंग होम्स असतील किंवा इतर रुग्णालय असतील, या सगळ्या रुग्णालयांना जी आहे त्या अशा प्रकारची नोटिसा पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी पाठवलेल्या आहेत. मीना बोराडे ज्या की आरोग्य अधिकारी आहेत पुणे महानगरपालिकेच्या आणि सूर्यकांत देवकर जे की सहाय्यक आरोग्य अधिकारी आहेत पुणे महानगरपालिकेच्या, या दोघांनी देखील अशी सगळी प्रत जी आहे ती प्रत्येक हॉस्पिटलला, प्रत्येक नर्सिंग होमला जी आहे ती पाठवल्याचं पाहायला मिळतंय.
जी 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 अगदीच अगदीच. रोहन, आणखी एका बातमीसाठी माहिती अपेक्षित आहे, असे जोडलेले रहा.